स्वागत आहे पुन्हा एकदा KDM किचनच्या नव्या रेसिपीबरोबर. काय होतं ना, अचानक एक एक्सपिरियन्स घेतला असेल तुम्ही, अचानक आपल्याला कधी कधी ऑड टायमिंगला भूक लागते आणि अशा ऑड टायमिंगला भूक लागल्यावर मॅगी वगैरे बनवलं जातं. पण आज आहे ना, मॅगी खायची मला अजिबात इच्छा नाही आहे. मला क्रेविंग झाले पनीरचं. पण आता पनीर म्हटलं तर पनीरची भाजी किंवा पनीरची भुर्जी वगैरे अशा रेसिपी आहेत ज्या खूप टाईम खातात. क्विक रेसिपीसाठी पनीर आणि पनीरची क्विक रेसिपी हे कॉम्बिनेशन खूपच अवघड आहे. पण आज आहे ना, मी अशीच एक रेसिपी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, ज्याच्यामध्ये मी बनवणार आहे अशीच एक पनीरची रेसिपी जी एकदम क्विकली बनवू शकतो आपण. तर चला स्टार्ट करूया आजच्या रेसिपीबरोबर. आपण हा जो पनीर रोल बनवतोय ना, याचा एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे चिली पेस्ट, जो याला चांगला एक झणझणीत फ्लेवर देतो. चिली पेस्ट तुम्हाला बाजारात रेडीमेड अवेलेबल आहे, तुम्ही रेडीमेड मागवा. मी आत्ता इथे बनवतोय कारण चिली पेस्ट आपण बऱ्याच रेसिपीमध्ये बघाल तुम्ही यूट्यूबवर वगैरे भरपूर ठिकाणी चिली पेस्ट वापरली जाते. तर तुम्ही ही जर घरी बनवली, फ्रीजमध्ये जर स्टोअर केली तर आरामात तुम्ही 1 ते 1.5 महिना चिली पेस्ट स्टोअर करून घेऊ शकता आणि ती पुढच्या तुमच्या रेसिपीमध्ये वापरू शकता. आता ही आपण क्विक रेसिपी बनवतोय, सो तुम्ही मार्केटमधनंही ही चिली पेस्ट रेडीमेड बाय करू शकता. सो आपण आता हे सगळ्या गोष्टी मिक्सरमध्ये घेतलेल्या आहेत. आता इथे तुम्ही बघा, ह्या ज्या मिरच्या आहेत, लाल मिरच्या, ह्या मी बॉईल करून घेतलेल्या आहेत. यातले सीड्स काढून याला छान बॉईल केलेले आहेत. आता या मिरच्यातलं पाणी आपण सगळं काढून घ्यायचं आणि यासुद्धा आपण या मिक्सरमध्ये टाकून द्यायच्या आणि याची एक छान पेस्ट बनवायची, बारीक पेस्ट. तर चला पेस्ट बनवूया. Thank you. Wow, छान. तुम्ही बघू शकता आपली झणझणीत चिली पेस्ट रेडी झाली आहे. ही कन्सिस्टन्सी बघा, ही अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आणि आपल्याला लागणारे साधारणतः अर्धा cup chilli paste, so this is more than sufficient. तर चला बघूया पुढची प्रोसेस. आपली रेड चिली पेस्ट तर रेडी झाली आहे, तिला सध्या आपण बाजूला ठेवलेलं आहे. आता जे पनीर रोलसाठी जे स्टफिंग लागतं ना, ते बघणार आहे आपण. आणि या स्टफिंगमध्ये जनरली आपण खूप सारे व्हेजिटेबल्स पण वापरले आहेत, सो ही रेसिपी हेल्दीसुद्धा होणार आहे. आणि जे काही आपण त्याच्यामध्ये टाकतोय सॉस वगैरे सगळं, तर त्यांनी त्याला एक टँगी आणि स्पायसी फ्लेवरसुद्धा येणार आहे. सो ओव्हरऑलच एक अमेझिंग रोल आणि त्याची टेस्ट आपल्याला ह्या रेसिपीमधनं मिळणार आहे. सो इथे आपण जी प्रिव्हियसली जी चिली पेस्ट बनवली होती ती साधारणतः 1 चमचा टाकली आहे आणि शेवटी टाकायचं आहे टोमॅटो सॉस.
आता ह्याला 1 ते 2 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे छान 1 ते 2 मिनिटं कुक झाले. आता ह्याच्यात मी टाकतोय साधारणतः 200 ते 250 ग्रॅम पनीर. पनीरचे पीस आहेत ना, ते मी बारीक बारीक क्यूब्स करून घेतलेत, कारण जेव्हा हे पनीरमध्ये पडतील तर युनिफॉर्मली स्प्रेड होतील रोलमध्ये आणि प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला पनीरची छान टेस्ट लागेल. सो मी छोटे छोटे पनीरचे पीस केलेत. आता हे पनीरचे पीस ह्याच्यात टाकून याला चांगलं स्टर करून घेऊ आणि साधारणतः 1 मिनिटासाठी अजून एकदा कुक करून घेऊ. आता हे छान 2-3 मस्त चांगलं कुक झाले. आता याच्यात आपण टाकू काही व्हेजीज, हेल्दी. तुमच्याकडे काही व्हेजीज नसतील तरी काही फरक पडत नाही, तुमच्याकडे काही व्हेजीज ॲडिशनल असतील तरी त्या तुम्ही टाकू शकता. व्हेजीज टाकल्याने ही रेसिपीची न्यूट्रिशन व्हॅल्यू वाढते. सो व्हेजीज टाका आणि याला परत आपण छान मिक्स करून घेऊ. हे छान असं शिजून घेतल्यानंतर ह्याच्यात टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि काळी मिरी पावडर आणि याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता छान आपलं ही प्रोसेस छान कुक झाले सगळं आणि ही प्रोसेस कंप्लीट झाली आहे. मी गॅस बंद करतोय. आता ह्याच्या पुढची प्रोसेस म्हणजे जे रोलसाठी लागणारं पीठ आणि त्याचं कवरिंग कसं बनवायचं ते बघूया. रोलचं स्टफिंग रेडी झालंय, त्याला आता सध्या आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवलंय. आता बघूया रोलसाठी लागणारं जे कवर आहे, कवरिंग आहे, ते कसं करायचं. इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय. जनरली तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. मी गव्हाचं पीठ याच्याकरता घेतलंय कारण थोडं न्यूट्रिशनली चांगलं असतं गव्हाचं पीठ ॲज कम्पेअर टू मैदा. सो मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि याला आता आपण चपातीचे जसं पीठ करतो तसं पीठ याचं मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ छान मळून तयार झालेलं आहे आणि याला थोडं एक 10-15 मिनटं मी बाजूला ठेवलं होतं तिंबण्यासाठी. तो आता आपलं पीठ रेडी आहे. आता आपण ह्याच्या बनवायच्या छोट्या छोट्या पुऱ्या आणि त्याच्यामध्ये हे स्टफिंग कसं ॲड करायचं ते बघूया. असं छोटं पुरी एवढं लाटून झालं की याला असं जे आपलं स्टफिंग रेडी केलं होतं आपण ते याच्यामध्ये असं भरून घ्यायचं. आता याच्यात टाकायचं आहे थोडा फाईनली चॉप कोबी आणि कोबी टाकून झालं की याला दोन्ही साईडनी चारही साईडनी असं मिटून घ्यायचं आहे.
असं मिटून झालं चारही साईडनी की याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला बघूया पुढची प्रोसेस शॅलो फ्रायची. छान असा मस्त स्टफ करून आपले ना हे रोल रेडी झाले. आता पुढच्या प्रोसेससाठी मी काय केलं, पॅन गॅसवर ठेवले, त्याच्यात 2 टीस्पून ऑइल टाकलेलं आहे. ऑइल चांगलं गरम होऊन दिलं मी. ऑइल खूप नाही टाकायचं, 2 ते 3 टीस्पून खूप झालं, कारण आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे, त्याला डीप फ्राय करायचं नाही आहे. आणि नंतर हळूहळू एक एक रोल तेलामध्ये असा ठेवून द्यायचा आणि त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं. आपले फायनली पनीर रोल रेडी झालेत आणि खूप छान स्टफिंग झाले, खूप छान कवर त्याचं गव्हाच्या पिठाचं असून सुद्धा आहे ना असं मस्त कुरकुरीत शॅलो फ्राय झालेले आहेत. आता ह्याला आपण करूया गार्निश. आपला मस्त पनीर रोल रेडी झालाय, त्याला गार्निश करून ठेवलं मी, त्याच्याबरोबर शेजवान चटणीसुद्धा आहे. सो ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि जर तुम्ही घरी ट्राय कराल तर तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच भन्नाट रेसिपीबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.